या व्हिडिओमध्ये तुम्हाला वाळवी लागते कशी, वाळवीचे प्रकार किती असतात आणि ती वाळवी काढायची कशी, वाळवी मुळासकट काढायची कशी, हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. नमस्कार मित्रांनो, मी पंकज पाटील प्रथम पेस्ट कंट्रोल या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, वाळवी वाळवी जेव्हा लागते, वाळवीची लाईन असते, आपल्याला वाटतं की वाळवी घरामध्ये लागली, त्याच्यावरती वाळवी लागलेली आहे, त्याच्यावरती मेडिकल मधून किंवा कोणीतरी उपाययोजना सांगितली की काही एखादं अमुक अमुक औषध आणा आणि स्प्रे करा. आपल्याला वाटतं वाळवीची जी लाईन असते त्या लाईनीवर स्प्रे मारला म्हणजे वाळवी घरातली सर्व गेली असं आपल्याला वाटतं. मित्रांनो, अशा कृतीतून सर्व वाळवी घरातून जात नाही, वाळवी पूर्ण जात नाही. पूर्ण वाळवी जाण्यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी वाळवी बद्दल तुम्ही थोडक्यात पहिली माहिती घ्या. वाळवी नक्की काय असते, वाळवीचे प्रकार काय आहेत, घरामध्ये वाळवी लागते कशी, ते पहिलं माहिती घ्या. वाळवी घरामध्ये येते कशाला, ती पण माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय तुम्ही वाळवीवरती पूर्णपणे प्रतिबंध करू शकत नाही, तोपर्यंत तुम्ही वाळवीला घरातून बाहेर काढू शकत नाही. सो मित्रांनो, वाळवी वाळवीचे मुख्य दोन प्रकार असतात. एक वाळवी जी असते ती उडणारी वाळवी असते, तिला पंख असतात, आणि दुसरी जी वाळवी असते ती काय करते, ती वाळवी जमिनीच्या आतमधून येते आणि मग ती स्वतःभोवती ती स्वतःभोवती एक आवरण तयार करते आणि त्याच्या आतमधून ते सर्व जे किडे असतात, जे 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 सैन्य असतात, त्यांचं काम सुरू करत असतात. सो मित्रांनो, वाळवीमध्ये वाळवीची एक क्वीन असते, एक किंग असतो आणि मित्रांनो त्या क्वीनला त्या क्वीन पर्यंत खाद्य पुरवण्यासाठी वर्कर आणि सोल्जर्स असे दोन मुख्य घटक असतात. ते वर्कर आणि सोल्जर्स जे असतात त्यांचं काम एकच असतं की क्वीन पर्यंत खाद्य पुरवण्यासाठी त्या खाद्याचा शोध घेणे, खाद्याचा शोध घेणे आणि त्या क्वीन पर्यंत खाद्य पुरवणे. सो मित्रांनो, पहिला आपण जाणूया की त्यांचं खाद्य काय आहे. सो मित्रांनो, वाळवीचं जे मेन खाद्य जे आहे, मुख्य खाद्य आहे लाकूड, कागद, कपडा आहे. तसं मुख्यत्वे लाकडापासूनच या सर्व गोष्टी बनल्या जातात, तर मुख्य खाद्य त्यांचं लाकूडच आहे. त्याच्या शोधामध्ये किती माळ्याचा जरी टॉवर असला तरी ते वरपर्यंत जातात. वाळवीची जी क्वीन असते ना, ती क्वीन जमिनीमध्ये चाळीस ते पन्नास फूट खोल असते. ती दिवसाला वीस ते तीस हजार अंडी घालते आणि ती क्वीन असते जमिनीत खाली चाळीस ते पन्नास फूट खोल. जर मित्रांनो तुम्ही दुसऱ्या माळ्यावर, तिसऱ्या माळ्यावर, चौथ्या माळ्यावर राहत असाल तर शंभर टक्के तुमच्या खाली ज्यांचा फ्लॅट आहे त्यांच्या घरी शंभर टक्के वाळवी लागलेली आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरामध्ये किती औषध फवारणी जरी केली तरी सुद्धा कालांतराने काही वर्षांनी वाळवी तुमच्या घरामध्ये पुन्हा येऊ शकते. क्वीन जे आहे ते पंचवीस ते तीस वर्ष जगते. मित्रांनो, वाळवीसाठी आपल्याकडे बघा या अशा प्रकारे हर्बो टर्माइट नावाचं प्रोडक्ट आहे, ज्याचा कोणताही वास आणि त्रास नाहीये.
हे काय करायचं, जिथे वाळवी लागलेले आहे तिथे याला स्प्रे दिलेला आहे. इथे त्याचा ऑन आणि ऑफ आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, इथे ऑफ असलं आणि आपण जोरात दाबला तर हे तुटू शकतं, त्यामुळे याला ऑन आणि ऑफ आहे. इथं वाचायचं आहे आणि त्याप्रमाणे इन्स्ट्रक्शन फॉलो करायचे आहेत. आणि हे बघा, हा स्प्रे सुरू झालाय. हा स्प्रे अशा ठिकाणी मारायचा, वाळवीची जी लाईन असते त्या लाईनीवर स्प्रे मारायचा आहे. त्यानंतर फर्निचर जर तुमचं असेल, फर्निचरला वाळवी लागू नये, प्रिव्हेन्शन म्हणून फर्निचर मधलं सर्व जे सामान असेल, जे तुमचं कपाट असेल किंवा जे काही असेल ते त्याच्यामधलं सर्व सामान बाहेर काढून याची एकदा फवारणी करून घ्यायची. एकदा याची फवारणी केली की वाळवी पुन्हा त्या ठिकाणी लागत नाही, कायमस्वरूपी वाळवीचा नायनाट होतो. त्यामुळे मित्रांनो, वाळवीसाठी हे अत्यंत उपयोगी प्रोडक्ट आहे. हे प्रोडक्ट ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही Contact करू शकता किंवा ऑनलाईन प्रथम पेस्ट कंट्रोल नावाची आमची वेबसाईट आहे, त्याच्यावरून सुद्धा तुम्ही डायरेक्ट ऑर्डर करू शकता. सो मित्रांनो, आमचं हर्बो टर्माइट नावाचं हे प्रोडक्ट ऑर्डर करा आणि आपल्या ऑफिसला, घराला, गोडाऊनला, आपल्या किमती फर्निचरला वाळवीपासून वाचवा. धन्यवाद.